बहिरेश्वर मंदिर कोल्हापूरपासून जवळपास 15 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. इथे शेषशाही अवतारामधील श्री विष्णू आहेत. तलावाचं रूपांतर बघू शकता इथे खूप गाळ काढल्यामुळे. याचं खूप छान ॲक्च्युली वर्णन सांगितलेलं होतं. आणि इथे तुम्ही बघू शकता थोड्या प्रमाणामध्ये इथे कमळाची झाडं आहेत. मंदिर परिसर तर फार सुंदर आहे, पण तलावाचं सांगितल्याप्रमाणे तलाव इथे अगदीच थोड्या प्रमाणात आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते. बहिरेश्वर इथलं हे मंदिर आहे. इथे बघू शकता या सुंदर या बहिरेश्वर गावात मी आलेली आहे आणि इथे मंदिर तुम्हाला दिसतंय बघा आहे श्रीकृष्ण शेष नारायण मंदिर, बहिरेश्वर, करवीर. बऱ्याच लोकांना हे मंदिर माहिती पण नाही आहे. हे पहा, खूप छान इथे शिला दिसते. ओम विष्णवे प्रभविष्णवे, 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 ओम विष्णवे प्रभविष्णवे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते. माझ्या आदर्श गुरु माझ्यासोबत आहे जो इथे पूजा करतो. श्रीकृष्ण मंदिर याला म्हणण्यात येते. सांग आदर्श, या मंदिराबद्दल माहिती.
ही विष्णूंची मूर्ती आहे. इथं आली म्हणजे विष्णू स्वतः इथून जाताना मार्गक्रमण करत असताना त्यांची रथ जो असतोय ते रथ समोर अडकलेला. अडकल्यानंतर इथलं कमळाचं निसर्ग त्याने आवडल्यानंतर आपल्या इथे विश्रांती घेतली त्यांनी विष्णूंनी स्वतः. यात विष्णूंचा दशा अवतार बघायला मिळतात वर. पहिला मत्स्य अवतार, त्याच्यानंतर कुर्म म्हणजे कासव आणि वराह, त्याच्यानंतर इकडे नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, कल्की आणि बौद्ध. बौद्ध अवतार जे आहे ते 9 नंबरला येते आणि कल्की अवतार 10 नंबरला येते. ते दाखवले म्हणजे विष्णूंच्या हाताचा शेवट बोट दाखवले, म्हणजे जाती जमाती भेदभाव काय नसावं त्यासाठी ते दाखवलेलं आहे. आणि इथे लक्ष्मी माता आहेत, पाय सेवा करतात विष्णूंची. खाली गरुड देव आहेत, इथं नमस्कार करते. आणि इथं हे यांच्या नाभीतून प्रकट झालेले ब्रह्मदेव, विष्णू आणि महेश. तिथं पिंड आहे छोटी, तिथं वस्त्र घातल्यामुळे दिसत नाही. म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, पाठीमागे शेषनाग आहे. नाकाचा जो पुढचा भाग इथून वेगळा आहे, आणि इथं पायाची बोटं कट झाले. इथं परीस होता, म्हणजे जर त्याला लोखंड जर स्पर्श झाला तर ते सोनं व्हायचं. पूर्वी लोहार म्हणून एक पुजारी होता, तो रोज पूजा अर्चा असं करायला यायचा. असंच एक दिवस आल्यानंतर त्याच्या हातात लोखंडाची अंगठी होती. त्या लोखंडाच्या अंगठीचा इथं मूर्ती धुताना स्पर्श झाल्यानंतर ती अंगठी सोन्याची झाली. मग ते लक्षात आलं की तिथं परीस आहे. मग ते रोज येताना लोखंड घेऊन यायचा, सोनं करून नंतर घेऊन जायचं. नंतर त्याच्यानंतर त्याला हवा अशी आली की ते काढूनच न्यायचं. मग ते काढत असताना छन्नीनं असं काढत असताना ते उडून तळ्यात पडलेलं. नाकाचा शेंडा पण उडून तळ्यात पडलेला. पांडवकालीन आहे मूर्ती, जवळजवळ 5000 वर्षापूर्वीची. मूर्तीला अजून वज्रलेप किंवा काय करायला, ओरिजिनल आहे तशी मूर्ती आहे शाळीग्राम दगडमध्ये.
खूप छान माहिती दिलीस तू आदर्श, खरंच छान, अगदी आम्हाला माहिती मिळाली.
हां,
आणि या शिवलिंगाबद्दल तू काही सांगू शकतो का?
ती शिवलिंग या पाषाणमधलेच आहे ती. या पाषाण म्हणजे त्याचा काही इतिहास किंवा असं नाही आहे ते.
बर बर, त्याचा नाही. आणि ती मागे जी मूर्ती आहे ती?
नाही, ही विष्णूंचीच मूर्ती.
अच्छा.
ही आपण जशी उत्सव मूर्ती किंवा असं करतोय की नाही ते, हा ते वरती आहे असं.
आणि शेषशाही नाग पण आहे वाटतं तिथे ना? बर बर.
आणि हे मारुतीची मूर्ती.
अच्छा, मारुती राय आहेत का?
मारुतीची, हा मारुती खांबामध्ये अशी मूर्ती.
बरं बरं बरं. अच्छा
अशी मूर्ती पद्मनाभला केरळमध्ये, जी 3 दरवाज्यातून दिसते ती.
अच्छा. बर
त्याच्यानंतर आपल्या इकडे ही एकमेव मूर्ती आहे अशी निद्रा अवस्थेत.
बर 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 बर.
ही अशी मूर्ती निद्रा अवस्थेत आहे शाळग्राममध्ये.
आणि इथे या पादुका दिसत आहेत, ह्या कुठल्या आहेत पादुका?
ते नंतर केलेले आहे, नंतर केले, विष्णूंच्याच केलेले आहे.
अच्छा, विष्णूंच्याच पादुका म्हणजे.
आता हे पूर्ण तलावाचा उपसा केला, साईडनं रंकाळ्यात जसं कट्टा द्याय की नाही, साईडनं डेव्हलप करायचा त्यासाठी.
हां हां. अच्छा, करणार आहेत म्हणजे डेव्हलप.
हा साईडनं डेव्हलप करायचं त्यासाठी कमी केले पाणी.
बर बर बर. अच्छा, त्याच्यासाठी पाणी काढलेलं आहे इथलं.
हां, ग्रामपंचायतनं बहिरेश्वरनं काम घेतलेलं आहे ते.
बर बर.
निधी झालाय मंजूर 4 कोटी 28 लाख.
अच्छा.
हां,
बर बर बर. म्हणजे काही वर्षात इथे छान मंदिर तयार होईल.
होय, एक मला वाटते 4 किंवा 5 वर्ष लागतील, कारण पुरातत्व खात्यातले जे लोक आहेत की नाही ती भेट देऊन गेले.
बर.
त्यांनी सांगितले की खाली मंदिर किंवा गाभारा हा सापडू शकतोय असं त्यांचा, हा असं त्यांचं म्हणणं आहे असं.
अच्छा, अजून याच्यात इथे खाली सापडू शकतो. बर बर बर
खाली गाभारा हे 100% सापडणार असं त्यांचं म्हणणं आहे.
बर बर बर.
त्यामुळे मला वाटते 4 किंवा 5 वर्ष लागतील, तर होणार एक तीर्थक्षेत्र म्हणून प्रसिद्ध होणार.
तीर्थक्षेत्र म्हणून भविष्यात हे छान तयार होणार बहिरेश्वर, जे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे.
हो होय, नाही नाही.
मी पण आत्ता शोधत शोधत आले, विचारत आले मी ॲड्रेस.
हां हां हां
तर खूप छान माहिती दिली आदर्श तू.
हां
आणि मंदिर बंद होतं पण मी त्याला फोन केल्यावर आला इकडे आदर्श लगेच.
हां,
खूप आभार तुझे आदर्श, आणि छान माहिती पण खूप छान सांगितलीस तू. तुझ्यामुळे मला इथे दर्शन झालं छान आज दशमीच्या दिवशी.
होय.
तुझे खूप आभार आदर्श. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
वर बघायचं असतं सुट्ट करून घ्यायचं, 10 घ्यायचं सगळ्यांनी.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
काकी दिलं म्हणायचं, त्यांनी बी घेतलं म्हणायचं.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ए, तुला बी पैसे देणार आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम विष्णवे प्रभविष्णवे.
वरती बघ कॅमेरा लावला.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
आता माझं किती तासांत झालं? मला गावाला तेज झालं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यं.
मला परत परत परत.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आता माझं पैसे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मा प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
हे काय मला काय करायला फक्त असं.
गोविंदाय नमो नमः.